मुथाळणे गाव अकोल्यापासून अवघ्या 10 ते 15 किलोमीटर अंतरावरचं हे गाव. इथे सध्या एका फळ प्रक्रिया उद्योग व स्टोन क्रशरला नाहरकत ग्रामपंचायतीने दिला म्हणून वाद सुरू आहे. अकोले तालुक्यातील मुथाळणे येथे फळ प्रक्रिया उद्योग व स्टोन क्रशरला ग्रामपंचायतीने नाहरकत दाखला दिला म्हणून गावातील काहींनी यास आक्षेप घेतल्यानंतर मुथाळणे ग्रामस्थ या दोन्ही प्रकल्पांच्या समर्थनार्थ पुढे सरसावले आहेत. त्यांनीही या प्रकल्पामुळे गावच्या विकासात भरच पडणार असल्याचं सांगितलं आहे. लोकांच्या हाताला यामुळे काम मिळणार आहे. ज्या लोकांचा या प्रकल्पास विरोध आहे त्यांचा विरोध प्रशासनाने दुर्लक्षित करावा यासाठी दस्तूरखुद्द मुथाळणेकरांनी आज अकोल्याच्या तहसीलदारांना निवेदन देऊन आक्षेप घेणाऱ्यांचा चांगलाच समाचारही घेतला आहे. अशा उद्योगांना विरोध केल्याने चुकीचा संदेश बाहेर जाऊ शकतो असेही बजावलं आहे. काही लोक विरोध करून राजकीय पोळी भाजत असल्याचा आरोप करीत मुथाळणेकरांना उद्योगांना विरोध झाल्यास जशास तसे उत्तर देऊ असा इशाराही यावेळी मुथाळणेकरांनी दिला आहे. वृत्तसंकलन विभाग, आज दिनांक.
आम्ही आमच्या मुथाळणे गावामध्ये आवळा प्रक्रिया उद्योग आणि खडी क्रेशरचा एक प्रोजेक्ट उभा करायला परवानगी दिलेली गावाने, गावाने म्हणजे ग्रामपंचायतनी. तर ते आमचं गाव अतिदुर्गम आणि डोंगराळ असल्यामुळं आमच्या गावाचा विकास झालेला नाही. तर हे आवळा कंपनी जी आमच्याकडं आलेली, त्या आवळा कंपनीच्या माध्यमातून आमच्या लोकांना रोजगार मिळणार आहे आणि रोजगारासाठी आमची लोक अकोला, संगमनेर किंवा तिकडं सिन्नरला असे 200-250 रुपयाच्या रोजासाठी तिकडं जातात. तो उद्योग या ठिकाणी आलेला आहे. त्या उद्योगामुळं आमच्या गावाला रोजगारही मिळणार आहे, त्यापासून ग्रामपंचायतला कर पण मिळणार आहे. दुसरी गोष्ट, जो खडे क्रेशरचा एक प्लॅन आहे तो उभा राहिला पागेरवाडीला. तिथं जवळपास माझी स्वतःची 30-40 एकर जागा पडीत आहे, खडक आहे. आमचं गाव पिण्याच्या पाण्यापासून 25 वर्ष झाले टँकरने पाणी प्यावं लागतं 4-4 6-6 महिने. तर आम्ही तो असं प्लॅन करून आणि खडी क्रेशर कोण टाकील का असं बऱ्याच माणसांना विनंती केली का आमच्याकडं बुवा आम्ही जागा देऊ वगैरे, तुम्ही खडी क्रेशर टाका. म्हणजे त्या खडी क्रेशरसाठी लागणारा जो दगड आहे तो दगडाच्या माध्यमातून जी खाण तयार होणार आहे त्या खाणीच्या कडे असल्यामुळं बंधारा किंवा गाव तलाव, पाझर तलाव यासाठी लोक जागा देत नाही. त्यासाठी आमच्या ग्रामपंचायतनी किंवा कमिटीने, कार्यकर्त्यांनी भरपूर प्रयत्न केले, पण तो प्रयत्न पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आमचा सुटला नाही. म्हणून मी माझ्या स्वतःची 5 एकर जागा त्या स्टोरेजमध्ये गुंतणार आहे, ती जागा देऊन तो खडी क्रेशरचा उद्योग सुरू केला. तसंच हे जे कंपनी होऊ राहिली आवळा कंपनी, त्या कंपनीचं एवढा मोठा बेनिफिट लोकांना होणार आहे का आता आज तिथं 15-20 माणसं काम करतायत, त्यांचं जवळपास 100 75 माणसं गावातली काम करतील किंवा 100ही काम करतील असं त्यांचं टार्गेट आहे. कंपनी आता सुरू होऊ राहिली, काही त्यांनी छोटा उद्योग सुरू केला आहे, तर काही लोकांचा त्याला विरोध आहे, तो राजकीय विरोध आहे का बुवा त्याला एनओसी दिली. एनओसीमध्ये आमच्या कमिटीमध्ये त्यांनी अर्ज केला होता, कमिटीला विचारलं होतं, आम्हाला सगळ्यांना विचारलं बुवा आम्ही असा असा उद्योग सुरू करू राहिलो आणि त्या उद्योगाला तुमची ग्रामपंचायत आम्हाला एनओसी देऊ शकते का? तर आम्ही सांगितलं तुम्ही उद्योग आणा, आम्ही एनओसी देऊ, कारण तो फळ प्रक्रिया उद्योग हा शासनाचे धोरण आहे आणि आमचं गाव म्हणजे जमीन पडीक असल्यामुळं आवळाची झाडे म्हणा, आवळाचा प्रकल्प येतो, त्यामुळं आवळाचं पीक घेऊन ते पण तिथं उदरनिर्वाहाचं साधन होऊ शकतं. आणि शेतकऱ्यांच्या बाबतीतला प्रश्न आहे, ते समोर आले मानतात का बुवा ह्या प्रकल्पामुळं मोठं नुकसान होणार आहे, पण ते आम्ही त्या एनओसी देताना जर शेतकऱ्यांना काही बाधा झाली किंवा त्याच्यापासून कोणाला पाण्याला काही दूषित झालं तर त्याची जबाबदारी ही कंपनीची राहील असं आम्ही त्या एनओसीमध्ये म्हटलेलं आहे. आणि एनओसी देताना आमच्या ग्रामपंचायतची कमिटी ही 9 लोकांची आहे, त्यापैकी 6 लोक हजर होती. 6 लोकांचं बोलणं झालं काही एनओसी द्यायला काही हरकत नाही. तर समोरवाल्यांचं म्हणणं असं आहे का राजकारणाचा हेतू ठेवून का बुवा यांनी त्याच्यामध्ये मोठा काही भ्रष्टाचार केला, अमकं केलं, पैसे घेतले एनओसी देऊन, एनओसी देताना, तसा प्रकार अजिबात नाही आहे. समोरवाले ही लोक वेळोवेळा जे गावामध्ये उद्योग येणार आहेत किंवा उद्योग येऊ राहिले होते त्यांना त्या लोकांनी आडकाठी आणलेली आणि काही धार्मिक कामांमध्ये सुद्धा आडकाठी आणलेली आणि त्यांचा बंदोबस्त व्हावा असं आमच्या ग्रामस्थांचं जास्तीत जास्त लोकांचं म्हणणं आहे. आणि जो उद्योग उभे केलेत खडी क्रेशर किंवा आवळा कंपनीचा जो प्रकल्प आहे ते इथले पंचायत समिती अधिकारी किंवा त्या माणसाने येऊन पाहिले, त्याच्यापासून कोणालाही त्रास नाही. आणि खडी क्रेशरच्या बाबतीत त्यांचं म्हणणं जे आहे का आम्ही त्याचं शेतीवर किंवा धुराड्याचा परिणाम होईल, पिकावर परिणाम होईल. खडी क्रेशर तर अजून सुरू पण नाही, त्यांनी वर्ष सव्वा वर्षापासून काम करायला घेतले, ते अद्याप पूर्ण नाही, ते सगळं पूर्ण करता 6 महिने जाणार आहे. आणि चौखड त्याच्या जवळपास 20, 25, 30 एकर जागा पडलेली, तिथं कोणाचे जवळ काही शेती नाही, काही नाही. माझी आहे ती माझी स्वतःची आहे, मी त्यांना ते संमती दिलेली.
ठीक, बस.
कॅन्डीची कंपनी आली, त्यामध्ये विरोधकांनी असा अपप्रचार केला, यांनी 30 लाख रुपये घेतले, 40 लाख रुपये घेतले. इथून मागं सुद्धा आमच्या गावात एक दोन म्हणजे आपले सोलरवाले एनओसी मागत होते, त्यावेळेस यांची सत्ता होती, यांनी दिली नाही. ती जर एनओसी दिली असती सोलरवाली तर आज आमच्या गावात 400-500 पोर कामाला असतं. आता या कंपनीमुळं आमच्या गावातलं जवळजवळ 100-150 पोर कामाला जाणार आहे, गावात रोजगार येणार आहे. उद्या आमचे शेतकरी आवळा लावून त्या कंपनीला देऊ शकतात करारावर. हे सगळं बी भविष्यात शेतकऱ्यांच्या फायद्यात आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आम्ही 3 ते 4 महिने आम्ही इकडे अकोल्याला कामाला येतो, 100-150 रुपये रोजाने. ते आमचे पोरं 400 रुपये रोजाने घेतात आजही बी. त्या कंपनीमुळं आमच्या गावाचा कुठलाही तोटा नाही कशाही प्रकारे. उद्या अजूनही कोणी कंपनी काढणार असेल तरी आमची ग्रामपंचायत फुकट येणूस यायला तयार आहे. त्याच्यामुळं हा जो आरोप केला आहे या आरोपाच्या विरोधात आम्हाला कोर्टात जायचं आहे. म्हणजे आपण त्यांच्याकडून इज्जत भरपाईचा खटला टाकायचा उद्या भविष्यात आम्हाला यांच्या विरोधात. यांनी पैसे खाल्ले, गावापुढं काय निवेदन दिलं, हे दिलं. मी या सगळ्या गोष्टीचा विचार जर केला तर यांचं पूर्ण राजकारण करू राहिले.
ते समोरवाले हे राजकारण करू राहिले.
आणि त्याच्यात दुसरं एक, आम्ही ग्रामसभेच्या माजी मंडळी ग्रामपंचायत सदस्य, आम्ही ग्रामसभेच्या यांना दिला होत्या नोटीस ग्रामसभेला या म्हणून, यांचे सदस्य आले नाही.
नाही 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 ग्रामपंचायत मासिक मिटिंगला मासिक.
मासिक मिटिंगचे अजेंडे दिले होते, पण यांचे सदस्य हजरच राहिले नाही. आम्ही काय अजिंठ्याचे पुरावे पण आहे आमच्याकडं, पोच आहे अजिंठ्याच्या. त्यांचे 3 सदस्य, आमचे 6 सदस्य, 6 सदस्य हजर होते, यांचे 3 सदस्य हजर नव्हते. आम्ही अजेंडा दिलेला होता.
मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, शंकर दगडू सदगीर. परंतु मी काल ग्रामपंचायतचे त्यांनी जे टाळे ठोकले आणि ग्रामपंचायतची एनओसी वाचण्यात आली, तर मला ते ग्रामपंचायतची एनओसी दिली त्याच्यात सगळं बरोबर आहे असं माझ्या लक्षात आलं. कारण जी एनओसी दिलेली त्याच्यामध्ये आवळा कॅन्डी कंपनी, त्याचबरोबर खडी क्रशर, त्यांनी सगळ्याच अटी शर्ती त्यांनी लिहून घेतलेल्या आहे. आणि जे शेजारील शेतकरी आहे त्यांनासुद्धा कुठल्याही प्रकारचा त्रास या कंपनीकडून होणार नाही, त्याबद्दल ती कंपनी जबाबदार राहणार आहे. तसेच पागेरवाडी येथे खडी क्रशर जे सुरू होणार आहे त्या ठिकाणी माजी सरपंच बबनराव सदगीर यांचीच पूर्ण शेती आहे आणि त्या दुसरी कोणाची शेती नसल्यामुळं त्यांच्याच शेतीला तो फटका बसणार आहे आणि ते त्या ठिकाणी जबाबदार आहे. तर आमच्या गावामध्ये जर कंपन्या जर आल्या तर आमच्या ठिकाणी आदिवासी जनता आहे, गोरगरीब जनता आहे, या ठिकाणी लोकांना रोजगार उपलब्ध होईल, तरुणांना रोजगार उपलब्ध होईल. अशाच जर कंपन्या अजूनही बी आमच्या गावामध्ये आल्या तर अधिकच फायदा होईल, रस्त्यांचा विकास होईल, पाण्याची योजना या ठिकाणी आणता येईल आणि या ठिकाणी आमच्या गावाचा विकास होईल. आणि जे विरोधक या ठिकाणी मोघम त्रास देत असतात त्यांचा बंदोबस्त होणं गरजेचं आहे आणि आम्ही या जे विरोध करतात त्यांचा आम्ही निषेध करतो.
माजी सरपंच, ग्रामपंचायत मुथाळणे, संजय हरी फोडसे.
आमच्या गावामध्ये दोन प्रोजेक्ट उभे राहत आहे. एक खडी क्रेशर आणि एक आवळा कँडी म्हणून एक फळ उत्पादक प्रक्रिया असा प्रोजेक्ट आहे तो. तर त्या प्रोजेक्टमध्ये असे पदार्थ तयार होतात की सर्व ते माणसंच खातात, ते काय जनावरांना कोणाला देत नाही. त्यांचे मोठमोठे असे डीलर आहे, ते बाहेर पाठवतात, विकतात. तर समोर विरोधी पार्टीचं असं म्हणणं आहे की त्याच्यापासनं एक दुष्परिणाम होणार आहे, त्याच्यापासनं दूषित हवा तयार होणार आहे, दूषित पाणी तयार होणार आहे. जर माणसं खाण्यायोग्य पदार्थ तयार करत असतात तर त्या कंपनीत केमिकल कुठल्या पद्धतीचं वापरलं जातं? तर त्याच्यात केमिकल वापरले गेले तर तो पदार्थ माणसं खाऊ शकत नाही ना. मग त्या संदर्भात या लोकांना समजायला पाहिजे का त्या कंपनीत नेमकं तयार होतं काय आणि ते कशा पद्धतीनं होतं. आणि त्यांचा एक कालचा वेगळाच प्रकार घडला. काल ग्रामपंचायतमध्ये आमचे धोंगडेभाऊ साहेब आहेत, आमचे सरपंच आहेत, तर त्या ग्रामसेवक त्यांनी एक माहितीचा अधिकार दिला होता. माहितीच्या अधिकार कुठल्याही डिपार्टमेंट जरी असलं आणि कोणत्याही याचं डिपार्टमेंट जरी असलं त्याला ते कालावधी असतात, त्याचं प्रतिउत्तर देण्याचे ते कालावधी असतात. त्यांनी परवा दिवशी माहितीचा अधिकार दिला आणि तिसऱ्या दिवशी ते ग्रामपंचायत जर ग्रामसेवकावर तर डायरेक्ट असं हुकुमशाहीसारखे दादागिरी करून त्यांनी त्या ग्रामपंचायतीला टाळे ठोकले. टाळे ठोकूनही त्यांनी ते माहितीचा अधिकार द्यायला ते काय नाटकं बोलून होतं आमचे भाऊसाहेब सुद्धा. आणि पण मग कालावधी असतात, त्या कालावधीच्या अधीन जाऊन त्यांनी त्या याच्या म्हणजे आपण कायद्याच्या अधीन जाऊन दमदाटी करून त्यांनी त्या भाऊसाहेबांना बळस रेकॉर्ड ग्रामपंचायतीची हिसकून घेणं, ते पळवणं, म्हणजे असे निष्कृत्य केलं. हे पण मग एक असं लोकशाहीला काळिंबा फासणारीच गोष्ट आहे ती पण. आणि आमचे सरपंच जे आदिवासी समाजाचे आहेत, नवीन पोरगा आहे आणि त्यांची सवय आहे, जास्त आरडला का माणूस घाबरला जातो, मागं कुणी बोलणार नसलं का समोरचा माणूस बरोबर घाबरला जातो. मग त्यात जास्त आरडून आणि त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रक्रिया काल त्यांची चालू होती दिवसभर सुद्धा. पण मग आमची काही कार्यकर्ते मंडळी तिथे गेली आणि ते झालं जरा सुरळीत. पण जो आमचा जो प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टमध्ये आमच्या तिथनं आता मार्च नंतर आमच्या तिथनं पिकअप येतात, कमीत कमी 70-80 महिलांच्या पिकअप येतात इकडं अकोल्याला मोलमजुरीसाठी.
लोकांना रोजगार.
तर आमच्या त्याच्यातल्या निम्म्या कमीत कमी निम्म्या महिला त्या कंपनीत कामाला राहणार आहे.
एका पिकअपमध्ये 70-80 महिला.
तिथं 150 रुपये दिवसभर काम करतात, तर तिथं ते 250-300 रुपये रोज देतात त्या कंपनीमध्ये. मग ते तेवढे आमचे 5-6 कुटुंब तर कमीत कमी जगतील का नाही? असे उद्योगधंदे जर गावामध्ये येत असताना आणि समोरच्या विरोधकांनी जर असं हे केलं तर मग सिन्नरसारखे माळेगाव प्रकल्प आहे, मग सिन्नर तर कधी संपून गेला असतं. जर कंपन्यामुळं जर लोक मरत जर असते तर सिन्नर तर कधी संपून गेला असतं ना. आपलं पुणे जरा, पिंपरी चिंचवड.